नमस्कार, मी Nikita Pratik Kadam. माझं वय थर्टी थ्री. मग आमच्या लग्नाला सहा वर्ष पूर्ण झाली.
नमस्कार, माझं नाव प्रतीक नारायण कदम. अ, जसं माझ्या वाईफने सांगितलं, आमच्या लग्नाला सहा वर्ष झाले. अ, याआधी आम्ही जवळपास तीन ते चार डॉक्टर्सकडे नॅचरली कन्सिव्हसाठी ट्रीटमेंट घेतली होती, बट त्यात काही सक्सेस आलं नाही. शेवटी आमचं पेशन्स संपत आलेलं. एक दिवस असंच अ, बसल्या बसल्या आम्ही फेसबुक सर्फ करताना प्रोजेनेसिसबद्दल वाचलं. मग मी यूट्यूबवर, गुगलवर रिव्ह्यूज पण बघितले आणि त्यातल्या त्यात आम्हाला आमच्या घरच्यांनी एक दोघांनी प्रोजेनेसिसबद्दल सांगितलं की इथे जाऊन बघा म्हणून. तर अ, त्या दिवशी रविवार होता, इथे कॅम्प होता प्रोजेनेसिसतर्फे. तर आम्ही आलो आणि व्हिजिट केली. त्या फर्स्ट व्हिजिटलाच आम्हाला इथल्या डॉक्टरांनी अ, शाश्वती दिली की पुढच्या वर्षी तुमच्या हातात तुमचं बाळ असेल. त्या शब्दावरच आम्ही आमची ट्रीटमेंट चालू केली. ट्वेंटी थ्री जुलैला आम्ही इथे पहिल्यांदा आलेलो. अ, आज सहा महिन्यानंतर अ, ज्या डॉक्टरांनी आम्हाला मेडिकेशन बाबतीत सांगितलं त्याबद्दल आम्ही अ, स्वतःवरच अ, काही बंधनं घालून आणि अ, म्हणू शकतो आपण डॉक्टरांनी जो स्केड्यूल आम्हाला आखून दिला होता त्या स्केड्यूलनुसार औषधं, इंजेक्शन्स जे काही प्रोव्हाइड केली गेली डॉक्टरांकडून ती वेळोवेळी घेण्यात आली आणि आज सहा महिन्यानंतर आम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये याचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला. अ, त्याबद्दल thank you Progenesis आणि प्रोजेनेसिसची team. Thank you.
Thank you, thank you so much.